जामखेड शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचे तेरा किलोमीटरचे काम सुरू होऊन सव्वा वर्ष होऊन गेले, पण पंचवीस टक्के काम झालं नाही. संथ गतीने चालू असलेल्या कामामुळे नागरिक हैराण झाले आहेत. ठेकेदार कंपनीच्या मनमानीमुळे कधी काम चालू होतं, बंद पडतं हे समजत नाही. यामुळे जामखेड शहरवासियांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होत आहे. खासदार सुजय विखे पाटील यांनी रस्त्याच्या भूमिपूजन प्रसंगी हा आपला ड्रीम प्रोजेक्ट असल्याचं सांगितलं होतं. या रस्त्यासाठी त्यांनी अधिकारी, ठेकेदार व नागरिकांच्या बैठक घेऊन सूचना केल्या. या सूचनेला ठेकेदार, अधिकारी आणि नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी ठेंगा दाखवलाय. रस्त्याच्या या दयनीय अवस्थेमुळे रस्त्याचं नको म्हणण्याची वेळ जामखेडकरांवर आली आहे. जामखेड शहरातून जामखेड सौताडा महामार्ग एन एच पाचशे अठ्ठेचाळीस डी चौपदरीकरणाचे तेरा किलोमीटरचं काम पुणे येथील ठेकेदार कंपनीनं पन्नास कोटी रक्कम कमीने घेतले. यासाठी दोन उपठेकेदारानं काम अर्धवट सोडून पळून गेले. या तेरा किलोमीटर रस्त्यात पक्का मुरुम टाकण्याऐवजी रस्त्यातील उकरलेली माती टाकून बुजून टाकून लेवल केली आहे. शहरातील चालू कामाची त्रेधा तिरपीट झाली आहे. जामखेड शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचं काम रखडल्यानं धुळीचा आणि मणक्याच्या त्रासाचे रुग्ण वाढले आहेत. रस्त्यावर दर्जा खालावलेला आहे. अधिकारी नगरवरून कधीतरी येतात. ठेकेदार कंपनीचा कोणीही जबाबदार माणूस नाही. कामगार सांगितले तेवढेच काम करतात. जामखेड मुख्य शहर कोठारी पेट्रोल पंप ते शासकीय दूध डेअरी बीड रोडपर्यंत जाण्यासाठी एक तास लागतो. वाहतूक कोंडी नित्यनेमानं होत आहे. अत्यंत धीम्या गतीनं काम चालू आहे. नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत न पाहता ठेकेदाराने लवकरात लवकर काम पूर्ण करावं. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
जामखेड सौताडा या महामार्गाच्या कामाला सुरुवात होऊन आज साधारण सोळा महिने लोटले आहेत, तरी परंतु या दीड किलोमीटरच्या कामामध्ये शहरात इतका सावळा गोंधळ चालू आहे की मुख्य ठेकेदार कोण आहे अजूनही शहरवासियांना आणि लोकप्रतिनिधींना, आम्हालाही पत्रकारांना माहीत नाही आहे. या ठिकाणी कोण ठेकेदार काम करत आहेत. अनेक ठिकाणी खड्डे खांदून ठेवलेत, मुरुम टाकून ठेवलेला आहे, खडी टाकून ठेवली आहे. अनेक ठिकाणी काम झाले, त्याच्यावर पाणी मारले जात नाही आहे. लोकांना या ठिकाणी पायी जाताना येताना अडचणी येत आहेत आणि प्रवाशांना अडचणी इतक्या येत आहेत की त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी सुद्धा मार्ग लवकर सापडत नाही. इतक्या अडचणीचा काळ या ठिकाणी ठेकेदारांनी शहरामध्ये करून ठेवलेला आहे. याकडं लोकप्रतिनिधी आणि जनतेचे सामाजिक कार्यकर्ते कुणाचंही लक्ष नाही आहे. खरं म्हणजे हा लोकांनी या ठिकाणी दोन महिन्यामध्ये रस्ता पूर्ण शहराच्या बाहेर करून देण्याचं ठेकेदारांनी कबूल केलं होतं, मात्र आज सोळा महिने झाले. सोळा महिन्यात या ठिकाणी पंधरा ते वीस टक्के काम झालेले आहे शहरामध्ये. याकडे शहराचं फार मोठं दुर्लक्ष आहे. या ठिकाणी मोठमोठे खडीचे ढिगारे पडलेले आहेत. गाड्या जाताना एक खडीचे उडून लोकांच्या प्रवाशांच्या डोक्याला लागते, कुणाच्या गाडीच्या काचा फुटतायत. शेजारी टपरीधारक आहेत, व्यवसाय करतात, त्यांच्या दुकानावरती खडीचे दगड उडून पडतायत. त्या ठिकाणी ठेकेदाराला सांगायचं तर ठेकेदार म्हणतो आम्हाला अं, इथं कामगार आहेत आम्ही, आम्ही ठेकेदार नाही आहे. या ठिकाणी ज्यावेळेस रस्त्याने धूळ उडत आहे, ह्या धुळीचा इतका प्रचंड त्रास आहे की प्रवाशांना या ठिकाणी श्वसनाचे विकार होऊ लागले आहेत. बाहेरगावचा माणूस प्रवासी इथं आला, त्या ठिकाणी म्हणतो की इथं काय चाललंय काय, मी दोन महिने झाले, तीन महिने झाले येतो या ठिकाणी व्यवसायासाठी, व्यापारासाठी, हे रस्ता करतायत का मजाक चालली आहे. म्हणजे शहरवासियांना सुद्धा या ठिकाणी उत्तर द्यायला कमीपणाचं वाटतं की आपल्या शहरामध्ये आपल्या समोर अशा प्रकारचा सावळा गोंधळ चालू आहे, इतकं अनियमित चालू आहे, इतकी बेजारी चालू आहे आणि या ठिकाणी लोकप्रतिनिधीला काही त्याचं सोय सुतक नाही.